नमस्कार सगळ्यांना. तर आज आपला जिमचा व्हिडिओ नाही, आपण जाणार आहे पंढरपूरला. तर बघू कसं काय होतं ते सगळं मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेल. तर आता जातो आहे आपण गाडीवरती, तर तिकडे जाऊन भेटू. पंढरपूरला जाता जाता आपण 3 स्पॉट फिरणार आहे बहुतेक, तर ते पण तुम्हाला दाखवेल. तर चला निघूया पंढरपूरला जायला. Bye bye. काय बोलू शकता अजून?
तर गाईस बिसलेरी येणार आहेत एवढासा आम्हाला पंढरपूरला प्यायला, बरोबर ना?
हां,
हा, असंच काय
अरे पाणी प्यायला बोल ना.
दारू तर नाही पिणार ना तू पंढरपूर.
तर आता आलोय, थांबलोय इथे. आले की तुम्हाला दाखवतो. Bye bye.
आमचा सस्ता ब्लॉगर आहे, जरा सबस्क्राईब करा जरा.
जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
बोल बोल ना, काय बोलतोस बोल.
बरं आहे, पंढरपूरची यात्रा सुखात जाऊ दे, सरळीत जाऊ दे, एवढंच म्हणणं आहे, बाकी काय नाही.
हां, बाकी काय ना?
बाकी काय नाही. पण डोळ्यात नाही लाईट जाते बाबा, आंधळ होईल ना.
बाय. छपरी
नंबर 1
बाहेर निघालो आता, कळव्याला जाऊन भेटू. Bye bye. अरे तुझ्याकडे आहे ना त्या काकी?
काय नाही, मी नाही काय बोलत.
हा बोला
कसं वाटतंय?
तुम्ही जाताय, तुम्ही जाताय, तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा.
आता, बघत पण नाही कॅमेऱ्यामध्ये.
आमचं झालं म्हणजे काय, कळव्यावरनं
काय बोल?
नमस्कार, रामकृष्ण हरी.
बघा मित्रांनो, कळव्यावरून हा घाटकोपरला नाही येऊ शकत, यासाठी गाडी आम्हाला कळव्याला आणावी लागते.
रामकृष्ण हरी.
मी माहिती, मी इकडे बघ, मी विरारवरनं घाटकोपरला येऊ शकतो, याला नाही येऊ शकत.
हा हे बघा.
मारा की मार.
आपण पंढरपूरच्या वारीसाठी निघालेलो आहोत. तर आपण जात असताना.
हा Hi guys, guys hi hi कर.
Hi guys.
हो हाय कर. भाई व्ह्यू बघा व्ह्यू. आता जस्ट उतरलोय आम्ही, कपडे वगैरे घेतलेत बघू शकता. तर आता जातोय आंघोळ करायला. तर भेटू थोड्या वेळाने, गणपतीच्या मंदिरात जाणार आहे, तर थोड्या वेळाने भेटू तुम्हाला. Bye bye.
ते असं छोटी शिर्डी होतं ना, तसं ते बनवलं असेल ते.
कुठलं मंदिर आहे नाव?
हा, ते मोरगाव, मोरगाव मोरेश्वर.
कुठलं मंदिर आहे?
आमचं मोरगावचं दर्शन झालेलं आहे.
अरे तो अरे ते बाजूचं फिरवायचं असतं ना, ते असं फिरवायचं असतं ना, त्याच्याने ते फिरलंय.
तर आता आपण चाललोय मठामध्ये, तर तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो. आणि आता आम्ही चाललोय मठामध्ये, तर तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते. बाय बाय, भेटू.
बोल आता.
महाराजांच्या मठात आलेलो आहे आणि आल्या आम्हाला थोडा रस्ता खराब असल्यामुळे जेवणाच्या टाईमवर आम्हाला पोचता आलं नाही.
हा
जेवणाचा टाईम 2 वाजता बंद होतं आणि आम्ही 2-3ला पोचलो, पण नियम तो नियम असतो. तर आता सर्व भक्तजन थोडे असे नाराज आहेत, पण काही नाही, असं दर्शन घेऊन आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करावी लागेल.
येस बरोबर. हा
आता सर्वांना भूक लागलेली आहे. पुढं आता कुणी दिवाळी फराळ आणलाच असेल, सर्वांनी खावा, पोट भरून खावा, बस एवढंच, बाकी काय म्हणू शकत नाही.
आता इथून फिरून झाल्यावरती आपल्याला पंढरपूरला जायचं, डायरेक्ट तिकडे जाऊनच भेटू.
अरे मी मग
हा तर इकडून झालं की आपण पंढरपूरला जाणार आहे.
पंढरपूरला जाऊन आपल्याला पंढरपूरला
हा भाई झालं इथलं दर्शन घेऊन, झालं इथलं दर्शन घेऊन आता पंढरपूरला चाललोय. तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो, तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो. Bye bye.
गेल्या वर्षी मग असंच गेलेलो. अरे माझी पहिली वर्ष ना गेल्या वर्षी,
लाईन बघू शकता तुम्ही किती आहे ते बघा.
गेल्या वर्षी माझं पहिलं वर्ष ना, तर मला भरपूर असा हे होता.
काय बोलतोस?
गेल्या वर्षी माझा पहिला वर्ष होता, ही दुसरी माझी, म्हणजे तशी म्हटलं तर ही माझी तिसरी वारी आहे.
हा.
मी लहान असताना 7वी 8वीला असताना आलेलो.
अच्छा. हा
त्याच्यानंतर आता ह्याच्याने येतोय. तुम्ही पाहू शकता या टायमाला खूप बंदोबस्त आहे. कोण आतमध्ये नसण्यासाठी जाळे लावलेले आहेत आणि जो बाहेर येतोय जिथून एक्झिट गेट आहे, म्हणजे ज्यांना वॉशरूम बिशरूमला झाले असेल त्या लोकांसाठी त्यांच्या हातावर लिहून देत आहेत.
हा आहे बघा, बघू शकता जागे. त्यांनाच फक्त जाऊन देत बाहेर.
त्यांनी काहीतरी असं लिहून देत आहेत, ते लिहून देत ते बघा, ते बघू शकता तुम्ही, हातावर लिहून देतात, त्यांनाच बाहेर येतात आणि त्यांनाच नंतर आतमध्ये एंट्री भेटणार, नाहीतर नाही.
हा आहे बघा. हा बघा किती शेड आहेत बघू शकता तुम्ही.
आणि हा शेड आहे, शेड क्रमांक आहे, इथे लिहिलेला आहे बघा, शेड क्रमांक हा 5-6 आहे.
हा अशा किती शेड आहेत बघा पुढं.
7, 8, 9, 10, 11, 12 आणि पुढे असे असे टोटल मिळून काहीतरी 12 का 13 असे काहीतरी शेड आहेत. पाहू शकता तुम्ही.
गर्दी खूप, काय माहिती कधी दर्शन भेटेल.
आमची जिरली. एवढी लाईन बघून जिरली बाय आमची, जिरली.
काय बोलतो
भरपूर गर्दी आहे, भरपूर. एवढीच जिरली.
बाय, खूप गर्दी आहे. म्हणजे बघ अक्षरशः माणसं बसलेत खाली.
खाली धावा.
स्ट्रगल बघा काही, झोपून झोपून जातात खालून, फुल एकदम खालून घुसतायत लाईनीला बघा. तर बाबा अडकले ते.
आले रिटर्न. बघू शकता किती स्ट्रगल करत आहेत लाईनीत दर्शन घेण्यासाठी. लय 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 लाईन आहे, काही पण करू शकतो भाई. लाईन लाईन खूप आहे लाईन.
नाही काय नाही काय नाही बघत.
हे बघा, एवढीशी जागा आहे ना ही छोटी छोटी, त्याच्यामधून आतमधून खालून चाललेत. भेटू पुढे, बघू आपण जाऊ शकतो पण नको एवढं हे नको करायला माझे.
आपल्याला पण चान्स आहे तसा. हे बघ हे. जय, तुझी थोडी बॉडी अडते रे, आपण गेलो असतो.
हा तेच तर भाई,
लेग अडताय, लेग अडताय तुझी.
अरे भाई लेग आणि काप राहिले भाई.
जाऊ दे, चला भेटू घरी गेल्यावर. बाय बाय, चालू आहे आता घरी.
घेऊ.
हा बोल, काय बोलतेस?
Hi guys, night out.
तर तुम्हाला दाखवल लाईन वगैरे कशी होती ती.
झोपायला जागा नाही भाई.
आईला
चल.
तुम्हाला दाखवलं मी लाईन वगैरे कशी होती ते.
नाही.
लाईट अरे वायर लाईट
अरे लाईन दर्शनाची. तर आता आलोय घरी, बघा काय सगळे बसले असे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
बघू आता किती वाजलेत तरी,
ए जय जय आपल्याकडे, जय आपल्याकडे.
12-1.
12-1 झालंय. बघू आता झोपेल तेव्हा झोपेल.
Happy birthday.
कोणाचं वाटे?
ज्यांचे पण आहेत.
ही सुरुवात आहे. तर आता आम्ही खेळतोय, भेटू नंतर. Bye bye.
कोणाचा बर्थडे नाही. काय कायांचे बर्थडे चालू आहे.
बघते बघा कशी.
काय नाही, इकडे आल्यावर इकडचं वातावरण बघून मन प्रसन्न वाटतं. आणि काय नाही, मनाची शांतता मिळते मनाला.
अच्छा,
सगळं मिळून मिसळून सर्व एकत्र राहतात.
ओके.
बाकी काय नाही.
बाकी काय तुमचं? काकी काय?
रामकृष्ण हरी माऊली. माझी पहिलीच वारी आहे.
रामकृष्ण हरी. काय बोलताय?
माझी पहिलीच वारी आहे.
अच्छा,
छान वाटलंय आणि मन प्रसन्न झालंय खूप.
ओके ओके ओके,
अशाच त्या दरवर्षी येणार आहेत, आपल्या वारीमध्ये सामील राहणार आहेत.
चालेल चालेल.
जसा योग येईल तसा आम्ही येत जाऊ.
आपल्या सूर्या
मित्रांनो, आता आम्ही चरण नाही, मुखदर्शनला आलोय, लाईनीत आहे, तुम्हाला दाखवतो बघा. मुखदर्शनाला आहे. तर नाही, हे बघा ही काय करते ते, नाही त्यांना ऐकायला येईल बरोबर.
काय बोलतोय ते आवाज नाही येत बाबा.
हा बोल,
आम्हाला पण ऐकवलं पाहिजे.
रांगेला लागलेलो आहे आता आम्ही.
अरे आहे गप्प मोठी मोठी तोंडाला साबण लावून.
मगाशी रांग खूप मोठी होती, आम्ही परत गेलो, आता खूप जवळ आलेलो आहे. लवकरच माऊली बोला, माऊली माऊली बोला, बुडवा.
माऊली माऊली पुढं माऊली.
चाललोय, दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यावरती. थोडे थोडे क्लिप घेईल ते दाखवतो तुम्हाला. Bye bye.
माऊली नीट खाली येऊन आता पाय दुखायला लागला.
गाईस पब्लिक बघू शकता मित्रांनो, गर्दी बघू शकता. बाय, भरपूर गर्दी आहे, भरपूर. झाले दर्शन वगैरे घेतले, आता चालले थोडं प्रसादी वगैरे घेऊ, तर प्रसादी घेताना भेटू. Bye bye. आता आम्ही दाखव दाखव काय काय घेतले ते.
20 रुपये, 20 रुपये यांच्याकडून घेऊन 20ला, तिकडे 30ला, 30ला. या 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 माऊली, या माऊली, या माऊली, या माऊली, या माऊली, या माऊली.
नमस्कार सगळ्यांना. तर आता आम्ही आलोय आळंदीला. आता सकाळी आलो आम्ही, आता आंघोळ वगैरे केली, त्यानंतर आता आम्ही चाललोय दर्शन घ्यायला आळंदीला. तर दर्शन वगैरे घेऊ, त्यानंतर उपवास वगैरे सोडायला मठामध्ये जाऊ. तिकडे जाऊन पण तुम्हाला दाखवतो. आता आळंदी हे लास्ट स्पॉट आहे, त्यानंतर डायरेक्ट मुंबईला घरी. तर ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला दाखवतो तुम्हाला.
काढला तो बघ ना कसे व्हिडिओ काढतोय.
मित्रांनो, आलोय मंदिरामध्ये, दाखवतो तुम्हाला.
मंदिरामध्ये जास्त शूट करायला नाही भेटत, कारण की मग काय माहिती आता शूट करायला देत नाही जास्त मंदिरामध्ये, म्हणून बाहेरच दाखवतो तुम्हाला. चला बघा मित्रांनो, आता आळंदीवरून दर्शन वगैरे तर घेतलं, तर आता आलो मठामध्ये. तर आता इथे मठामध्ये जेवणार वगैरे आणि मग त्यानंतर काय भजन वगैरे केलं तर करतील आणि मग निघणार. तर अशाच प्रकारे आपले स्पॉट फिरून झाले. बघू जर काय शूट करायला भेटलं तर करेल, नाहीतर नाही. भेटतो.
आता सगळे स्पॉट वगैरे सगळे फिरून तर झालेत आमचे. आता घरी जायला निघालो आहे आम्ही. तर आता कारण की कुठं जाणार नाही, तर बोललो आता झाले सगळे स्पॉट फिरून. व्हिडिओ तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि सपोर्ट करा भाईला, इंस्टाग्राम वरती पण चॅनल आहे त्याचा.
हां, आणि काय भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आता जिमच्या व्हिडिओ येतील, इंस्टावरती पण आपल्याला फॉलो करा. चला बाय बाय.